हॅलो, बोल ना.
हॅलो, नमस्कार साहेब. हा, ते चॅनलसाठी अंदाज पाहिजे होता सर हवामानाचा, आता नेमकं कसं राहील पुढे?
आता आजपासून पाऊस वाढणार आहे.
हॅलो.
7 तारखेपासून पाऊस वाढणार नाही आजपासून.
अच्छा, कोणत्या भागात राहील सर जास्त पाऊस?
आता हे पाऊस इकडेच नाही, आता उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात सगळीकडे पाऊस पडणार आहे.
हां हां हां.
आणि हे पाऊस चांगला जवळपास 13, 14, 15 पर्यंत आहे आता दररोज वेगवेगळ्या भागात.
अच्छा, 11पर्यंत सांगितलं होतं सर, 15पर्यंत वाढणार आहे का आता?
तसं तर 25 तारखेपर्यंत पाऊस
अच्छा, म्हणजे मधात काही गॅप वगैरे खंड वगैरे काही नाही आहे?
आहे. 1-2 दिवस फक्त थांबल फक्त.
अच्छा, बाकी सरळ पाऊस राहणार आहे.
हो, चांगला पाऊस राहणार. आणि 13 ते 25 जरा मुसळधार पडेल.
आणि अच्छा, आणि सर विदर्भातील
बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होईल, दोन, एक होईल 16ला चक्रीवादळ, एक 20च्या दरम्यान होईल.
हां.
आणि ते सर्व महाराष्ट्रातूनच जातील, त्याच्यामुळे पाऊस आपल्याला पडेलच.
अच्छा, म्हणजे विदर्भामध्ये जास्त राहील का सर, पश्चिम बंगालच्या उपसागरातून येतंय तर?
हो, नाही, सगळीकडेच पडणार ते, संपूर्ण महाराष्ट्रातच पाऊस पडणार.
अच्छा, ठीक.